Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
पण आपलं उलट आहे, आपल्याच मोबाईलला लोक रिचार्ज मारतात. हो, एक जणांनी मला या वर येता येता पाचशे रुपये दिले. म्हणले आमच्या कोण आहे ते पाचशे रुपये देणार कुठे? हा, हे लोकच मला पैसे देतात. माय तर बरं, निवडणूक आली का माय दोन चार महिने खर्चाची आवड जाती. असं उदाहरण आहे का, लोक नोट भी देते और वो वोट भी देते. मी एकटा तुमचा शिपाई सेवक आणि तुम्ही बसलेले सगळे खासदार असतात. हा, पण लाईनीत राहायचं, तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं, खासदारांनी सांगायचं आणि मी ऐकायचं. तुम्ही फोन करायचं, अय अरे चारीला पाणी येत नाही, हजार अर्धा तासात, काळजी काय करता, हजार अर्धा तासात. तुम्ही सांगितलं दरवाजा उघडा करून देत नाही अधिकारी इरिगेशनवाला, सांगा ना अधिकाऱ्याला, थोडं पाणीच घेतोय ना, दुसरं काय चोऱ्या करतो का? थोडं काळजी करू नका, शंभर टक्के. आणि ही निवडणूक आहे ना खासदार साहेब, ही निवडणूक आमच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. ते कसं आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही अशी निवडणूक आहे. तुम्ही आम्ही सारखेच आहेत, म्हणून तर आपलं जुळत आहे. आम्ही एका विचाराचे, पहिले आम्ही एका विचारात होतो, नंतर ठरून दुसऱ्या विचारात गेलो आणि दुसऱ्या विचारातून तिसऱ्या विचारात ठरून गेलो. हे जरा आमचं वेगळं सूत्र आहे. पण आम्हाला एक नाद आहे दोघांना, कसला? मोठ्यांना खेटायचा, छोट्यांना कोणी खेटात, छोट्यांना खेटायचं नाही, बडे को. आणि मोठ्याला खेटायचं नाही नुसतं, त्याचा नाद करायचा, त्याचा शेवट करायचा, एंड. ते पिक्चरचं नाही का the end, तसं एंड करायची सवय आहे. त्यामुळे या आपल्या मतदारसंघात जे हुकुमशाही चालू आहे ना, आता हुकुमशाही मग अशी जे म्हणलं ना, ते प्रत्येक ठिकाणी चालू आहे. आपल्या भैया स्मितल भैया कुठे, आपल्या तालुक्यात एका लग्न होतं अण्णा, आपल्या एका कार्यकर्त्याच्या, नाही नाही कार्यकर्ता नाही, एका पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याच्या मुलाचं लग्न होतं. मी त्या लग्नाला गेलो, त्या नवरदेव नवरी बरोबर आम्ही फोटो काढला आणि त्यांच्या मुलाने स्टेटस ठेवलं, म्हणून काल त्याला त्या जिल्हाधिकाऱ्याने बोलावलं, म्हणलं तुला निलंबित करू. आता सांगा बरं, मी जर स्पष्ट बोललो, हा आपणच गेलतो, आपणच लग्नाला गेलतो, मग मी स्पष्ट बोललो, तुम्ही कधी कधी म्हणता जरा आवर्त घे, कसं आवर्त घ्यायचं सांगा ना राहू. हा तुम्ही जाता गाडीत, तुम्हाला सांगत होते कोल्हे साहेब तुमच्याकडे तक्रार केली ना, याला जरा आवर्त घ्यायला सांगा. माझं एक काय मी म्हणतो असतो, nilesh lanke ना किती पण वार स्वतःच्या छातीवर झेलू शकतो, पण माझ्या कार्यकर्त्यांना जर वारंवार कोणी डवाचलं ना तर तो वार मी सहन करू शकत नाही.
राजकारण माझं सुद्धा सगळ्यांना विनंती आहे, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करा. पण आमच्या कार्यकर्त्याला तू का त्या सभेला गेला आणि तू का त्यांच्या स्टेजवर बसला, प्रेमाने लोक सगळे हाकून येतोय तुमच्याकडे, या आमच्या अख्ख्या तुमच्याकडे घेऊन जा. पण दबावशाही दडपशाही करायची नाही, हे चालणार नाही. ते दिन गए, ओ दिन गए. आता आता दिवस कशाचे? तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस. त्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीने राजकारण वेगळ्या दिशेला घेऊन जाऊ नका, हेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि तुमच्या कांद्याचा प्रश्न असो, दुधाचा प्रश्न असो, निवडणूक किती तारखेला आहे? तेराला ना? चौदा तारखेला म्हणतात ना, एखाद्याचं लग्न झालं चौदा दुसऱ्या दिवशी काहीतरी ते असतं ना मांडव वारा, मांडव वाऱ्यापर्यंत कार्यकर्त्यांना जरा आश्रम आराम देतोय. पंधरा तारखेला नगर जिल्ह्यात असं मोठं आंदोलन करतोय ना दूध दरवाढीच्या बाबत आणि कांद्याच्या दरवाढीबाबत, काय कोणत्या मंत्र्याने जिल्ह्यात फिरावा, हा फिरायचं नाही. दुधाला बाजार भाव द्या, कांद्याला बाजार भाव द्या, नाही तर मग नाही जमत ना आम्हाला जेलमध्ये टाका. आणि जेल कशा पॅक करतो बघू मग. आतापर्यंत महाराष्ट्रात नाही झाला, लाखभर लोक आत घेऊन जातो, है का नाही? थोडं आंदोलन करायचं, हे कसं असतं आपलं, हे थांबायचं नाही. बाकीच्यांसारखं नाही, बाकीच्यांनी रिचार्ज मारलेलं आहे बऱ्याच जणांच्या मोबाईलला. ते तेरा तारखेपर्यंतच आहे. हा, तेरा तारखेला सहा वाजून पाचव्या मिनिटांनी यांनी जर फोन केला ना, साहेब दादा रिचार्ज संपले, ते म्हणतात तू तुपली काशी कर आता, लय त्रास दिला. पण आपलं उलट आहे, आपल्याच मोबाईलला लोक रिचार्ज मारतात. हो का, एक जणांनी मला या वर येता येता पाचशे रुपये दिले, म्हणले आमच्या कोण आहे ते पाचशे रुपये देणार कुठे? हा, हे लोकच मला पैसे देतात. माय तर बरं, निवडणूक आली का माय दोन चार महिने खर्चाची आवड जाती. असं उदाहरण आहे का, लोक नोट भी देते और वो वोट भी देते, हे फक्त आपल्या नशिबात आहे. आणि त्यामुळे ज्यावेळेस जनता एकवटते ना, आणि ज्यावेळेस सर्वसामान्य जनता ही निवडणूक हातात घेते ना, त्यावेळेस काय होतं, परिवर्तन हे अटळ आहे. त्यामुळं परिवर्तन या निवडणुकीत अटळ आहे. आणि तुमचा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, मला वाटलं तुमच्या लक्षात राहतं की नाही, तुमच्याकडे साखळाईवर मतं घेतले, विसापूरच्या पाण्यावर मतं घेतले, कुकडी घेतले, एम I D C पण घेतली, आहे का ध्यानात? घेतले ना? एम I D C मीच करीत असतो रे, नका काळजी करू, शंभर टक्के.
एम I D C मीच करीत असतो. माझं तर टार्गेट आहे प्रत्येक तालुक्यात एम I D C. आणि हे आमचे बेरोजगार पोर आहे ना, चांगले नोकरी लागले पाहिजे. I T park सुद्धा आणू आपण. I T park I T park आणू हा. कारण गरिबी काय आपण पाहिलेली आणि उद्योजक उद्योजक काय परिस्थिती मी पाहिलेली. मी कामगार म्हणून काम केलेलं आहे कंपनीत. मी त्या कायनेटिक कंपनीत कामाला होतो म्हणून ते सगळं जाणीव आहे. ज्याच्या जलामताने ज्याच्या तोंडात सोन्याचा चमचा आला त्याला दुःख सांगता येतं का नाही? सांगता येतं का नाही? त्यामुळे आपल्या ह्या भागात एम I D C सुद्धा शंभर टक्के एम I D C आणणार आपण. कारण या तालुक्याचं आणि माझं वेगळं नातं आहे. तुम्हाला माहिती आहे का नाही मला नाही सांगता यायचं. राहुल दादांनी सांगितलं. माझे वडील इथं बेलोंडी त्या पिंपळगाव पिसा आणि खरातवाडीत होती. इथं खरातवाडीचे लोक असतात मला सांभाळणारे बरेच आहे का कोणी? यांनी मला मांडीव सांभाळला असं, बरोबर आहे ना? पण हे चिमटे नव्हते की ती मला त्यावेळेस सुद्धा आज्यात सांभाळत होती. या तालुक्याचं माझं नातं वेगळं आहे. या तालुक्यात माझा जन्म आहे. या तालुक्यात माझ्या वडिलांची बरीच सर्व्हिस या तालुक्यात गेलेली आहे. त्यामुळे या तालुक्यात माझं वेगळं नातं असणार आहे. या मतदारसंघात ज्यावेळेस मी खासदार म्हणून दिल्लीत जाईन ना, पहिली विकासाची गंगा श्रीगोंदा तालुक्यातून चालू करेन. कारण या भूमीबद्दल मला एक वेगळं प्रेम आहे.